नमस्कार आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथीच्या पुस्तकातील दुसरा धडा आम्हालाही हवाय हो मोबाईल माझा एक ऐक ना आई मी आता मोठी झाली असं तूच नाही का म्हणालीस मग मलाही सगळ्यांसारखं एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही कशासाठी म्हणजे काय बोलण्यासाठीच ना असतो फोन वा हा गमतच आहे ताईनी लगेच मिळतो फोन दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची ए उगीच काहीही बोलू नकोस ह तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का हो हो आम्हालाही महत्वाची काम असतात महत्वाचं चा बोलायचं असतो दादाचा फोन घेते मी कधी कधी पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग बोलण्यासाठी काय करावं मग आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरात घरीच आहे गच्चीवर तू जरा लवकर येशील ना कुड अग खूप धमाल करू हो सगळ्यांना आता फोनवरच सांगते बाय वाव किती मस्त वाटेल असं फोन करताना आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणे ऐकावी लागतात सरांची त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात सर सरांना शाळेत फोन करायचा हॅलो गुड मॉर्निंग सर मला आजची सुट्टी मिळेल का जरा महत्वाचं काम आहे घरी हो सर उद्या नक्की येणार शाळेत थँक्यू सर खूप काम करता येतात अशी तू सांग ना बाबांना ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलं नको मोबाईल अग माझा मोबाईल आला की तू आपण दोघे मिळून वापरू नक्की आजी तू नको आईला रागूस काय म्हणतेस तुम्हा मुलांना मोबाईल वर किती वेळ राहत नसत अग मोबाईल फोनवर कोणालाही संपर्क करता येतो तर सारखं मित्रांना सांगतो अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय तू म्हणतेस ते खर पण मोठी माणसं करतात अस आम्ही मुलांना नाही आम्ही मुलं नाही करणार येऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात पप्पांना तर सांग बघू काय होते लेखक सूर्यकांत सराफ